नमस्कार, मी देवेंद्र पवार, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आम्ही गावाला आलेलो आहे ना, तर गावामध्ये आहे ना एक रानटी फळ आहे, ranmeva क- तोरणं बोलतो आम्ही, तर ती काढायला चाललो आहे आम्ही. तर ती तुम्हाला पण दाखवतो कशी असतात आणि खायला लय भारी लागतात. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करतो. माझ्यासोबत अण्णा आहे.
काय कुठे तोरणं आणायला?
हो, तोरणं आणायला.
घेऊन या येताना आम्हाला पण घेऊन या.
हो, येतो येतो. तोरणं आणायला आम्ही ना या असे भांडे घेतले, त्या भांड्यात आम्ही आता जमा करणार, घेऊन येणार. तर आम्ही चाललोय रानामध्ये, रान थोडंसं पुढे आहे. आणि ही बघू शकता आमच्याकडे लोकांनी भुईमुगाची शेती केली. हे जनावर येतात त्यांच्यासाठी ते लोक भोंगे वाजवत आहेत. मागे फक्त अण्णा आणि मी आहे, पुढे आमच्या घरातली एक दोन जण गेले ते एक दोन जण. आम्ही आता मागून चाललोय आणि किती तोरणं भेटतायत ती आपण बघूया. आणि त्या तोरणाला तुमच्याकडे काय बोलतात तेही सांगा तुम्ही कमेंट करून. गावची वेश संपली आता. हे समोर आहे ना ते जंगल आहे, त्या जंगलामध्ये आपण जायचं आहे. ह्या ह्या जंगलात पण रानटी जनावर असतात, जास्त करून रानगवे. बघू शकतो माझ्यासोबत माझे पप्पा आहेत आणि माझा चुलत भाऊ आणि माझी मोठी आई आणि अण्णा. आम्ही चाललोय तोरणाला. करवंदांना छोटी छोटी करवंद पण आले, तर ते काय नाही लागत. बघा इकडे तोरणं तुम्हाला दाखवतो कसे असतात. आता आपण ते तोरण दाखवतो. ही बघा, असं काट्याचं झाड आहे आणि त्यामध्ये असे गुच्छे लागलेत. दिसले का तुम्हाला? हे बघा, हे असे ते अलगद काढायला लागणार, जरा जरी हल्ले तरी पिकले असल्यामुळे खाली पडतील. आणि त्यांना असे टोप आणले तर टोपात ठेवणार, म्हणजे ते दबणार नाही ते. दिसले ना? हे आमचं थोरल्या तुम्ही बघू शकताय, माझ्या कधी कधी व्हिडिओमध्ये असतं ते. भरपूर दिवसांनी व्हिडिओ बनवतो. तोरणं काढते, जवळून दाखवतो बघा. हे एक तोरण आणि असं झाड असतं त्याचं.
बघताय नाही तोरणं, आम्ही यांना तोरण बोलतो. बघू शकता भरपूर एकदम ना गोड लागते खायला, एकदम लय भारी आहे. पीठ कसं असतं एकदम गोड पीठ तोरणाचं तसं आहे एकदम. जी पानं एकदम अं, ह्याची बोराची झाडं असतात ना तशी दिसतात ना. तुम्ही टोप टोप कुठे केला? डायरेक्ट ह्याच्यात काढताय? आम्ही तोरणं काढून आलोय बघा, ही एवढी मला भेटली. ह्या दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यामध्ये भावाला एवढी भेटली. आणि अण्णा तुझी दाखव, हे बघा या अण्णाची एवढी. आणि या तोरणाला तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. तर चला व्हिडिओला व्हिडिओचा शेवट करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब तर तुम्ही बघून केला असेल तर धन्यवाद. तर चला.